नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अजित पवारांकडून स्पष्ट मत, लाडक्या बहीण योजनेचे पैसे आता मिळणार नाही. नेमकं काय बातमी आहे सविस्तर जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. विधानसभा निवडणुकी डोळ्यासमोर ठेवत महायुती सरकारने विविध घोषणांचा पाऊस पाडला. सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली होती, मात्र अद्याप जानेवारी महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यावरती आले नसल्याने योजना बंद होती की असा चर्चा या ठिकाणी महाराष्ट्रभर सुरू आहे. नेमकं या योजनेबाबत अशातच आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहीण योजनेच्या बाबत मोठी घोषणा आणि मोठं वक्तव्य केलेलं पाहायला मिळालं. जानेवारी महिना संपत आला तरी लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळालेले नाही. 26 जानेवारीच्या आत लाडक्या बहिणी योजनेचे पैसे जमा होतील असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं. मात्र गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार असल्याचे सांगितले आहे. यामध्ये ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या पुढे आहे त्यांना या योजनेचे पैसे मिळणार नाही असं देखील अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. लाडकी बहीण योजनेमध्ये या गरजवंत महिलांसाठी आहे आणि ही योजना फक्त गरजवंत महिलांनाच मिळणार आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत महिन्याच्या या शेवटच्या महिन्यामध्ये 26 जानेवारीपर्यंत पैसे खात्यावरती जमा होतील असं वचन या ठिकाणी अजित पवार यांनी दिले. महिन्याला पैसे दिले जातील. निवडणुकीच्या निकालानंतर आम्ही काही घाई गडबडीत होतो, परंतु 2 दिवसांपासून या ठिकाणी 3700 कोटीचा चेक मी या ठिकाणी महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे. त्यामुळे येत्या 26 तारखेपर्यंत या लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरती पैसे जमा होतील. अजित पवारांच्या या वक्तव्यामुळे सध्या महाराष्ट्रभर सध्या एकच चर्चा सुरू झालेली आहे की विधानसभा निवडणुकीपुरतंच लाडक्या बहिणींना या ठिकाणी अजित पवारांनी वचन दिलं होतं का, असा देखील आता या ठिकाणी आरोप केला जात आहे. अजित पवार यांच्या घोषणेनंतर आता महाराष्ट्रभर पुन्हा एकदा लाडक्या बहिणी नाराज व्हायला सुरुवात झालेली आहेत. विधानसभा निवडणुकी डोळ्यावर समोर ठेवून विविध पद्धतीच्या घोषणा करून या ठिकाणी योजनेचा पाऊसच महायुतीने पाडला, परंतु आता याच योजनेच्या माध्यमातून अजित पवार यांनी या वक्तव्यामुळे आता सध्या महाराष्ट्रभर काही लाडक्या बहिणी नाराज झाल्याचं पाहायला मिळतंय. नेमकं आता हे पैसे कोणाच्या खात्यावरती येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण की अजित पवार यांच्या या घोषणेमुळे 2.5 लाखाच्या उत्पन्न असलेल्या महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं असताना अशातच आता या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी लाडक्या बहिणीची खळबळ उडालेली पाहायला मिळते. या योजनेच्या माध्यमातून आता 26 तारखेपर्यंत या योजनेचे पैसे खात्यावरती जमा होतील असं देखील अजित पवार यांनी सांगितलं असताना त्यांनी आपलं मत या ठिकाणी स्पष्ट केलं. तसे ज्या महिलांना या महिन्यामध्ये उत्पन्न 20 ते 21 हजारापेक्षा अधिक आहे त्या महिलांना स्वतःहून या ठिकाणी योजनेचा लाभाची गरज नाही असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला या योजनेबाबत नेमकं काय वाटतंय तुमची प्रतिक्रिया देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेट व राजकीय घडामोडीसाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर भेटूया पुन्हा एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.